नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी पांढरे शुभ्र आणि दुप्पट फुलणारे अगदी खुसखुशीत असे बटाट्याचे 5 किलोचे वेफर्स बनवूया. आज आपण अगदी पांढरे शुभ्र असे 5 किलो बटाट्याचे चिप्स बनवूया. तर त्याच्यासाठी मी बटाटे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पांढरे शुभ्र चिप्स येण्यासाठी आपल्याला इंदूर बटाटा वापरायचा. तर तो कसा आतमधून पांढरा असतो आणि दुसरा एक बटाटा तो आत पिवळा असतो, मग पिवळे चिप्स होऊ शकतात, म्हणून इंदूर बटाटा वापरायचा. तर आता आपण हे बटाटा सोलून घेऊया. हे मी 2 बटाटे सोलून घेतलेले आहेत. मी कसं करणार आहे, एक जण सोलणार आहे आणि एक जण चिप्स करणार आहे, त्याच्यामुळं मी बटाटे असे पाण्यात ठेवणार नाही. तर आता ही किसणी आपल्याला जशी हवी तशी ॲडजस्ट करायची आणि असे चिप्स पाडून घ्यायचे. तर हे पहा, अशा प्रकारे या किसणीनं चिप्स मस्त आपले असे पडलेले आहेत. तर हे पहा, तर असेच आता मी हे चिप्स या बटाट्याचे असे पाडून घेते. तर हे पहा, आपण 2 बटाट्याचे चिप्स असे करून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे गोल गोल झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र. तर आता आपण हे मी एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, तर भरपूर पाण्यात असे घालायचे. तर आता मी अशाच प्रकारे सगळ्या बटाट्याचे चिप्स करून घेते. तर हे पहा, चिप्स सगळे आपले तयार करून झालेले आहेत आणि मी हे 3 ते 4 पाण्यानं अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे. अगदी असं निथळ पाणी चिप्समध्ये व्हायला हवं, तर आपले चिप्स अगदी गोरे होतात. तर असे चिप्स पूर्णतः बुडेपर्यंत याच्यात पाणी ठेवायचं आणि वरती जर आले तर मग ते पाण्याच्या वरती जे आले ते काळे पडतात, म्हणून भरपूर पाणी ठेवायचं. तर एवढे आपले 2 याच्यात एवढे 5 किलोचे चिप्स झालेले आहेत. तर आता आपण याच्यात मीठ घालूया. तर याच्यात 1 चमचा आपल्याला मीठ घालायचं. याच्यात तुरटी वगैरे आता काहीच घालायचं नाही, फक्त मीठच घालायचं. मिठाने अगदी चकाकी मस्त येते त्याला. तर हे थोडे चिप्स आहेत, तर याच्यात अर्धा चमचा घालूया. असेच झाकून ठेवूया आणि याला सकाळी पाहूया, कारण हे चिप्स आता आपण रात्री केलेले आहेत, तर आपल्याला हे सकाळी शिजवायचे. हे रात्रभर पाण्यात राहिल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र असे होतात. तर हे पहा, सकाळ झालेली आहे आणि आता आपले चिप्स पाहूया. तर हे पहा, हे सगळे पाण्यात आहेत, तर याच्यात एकही काळा पडलेला नाही. आणि याच्यात पाहूया, तर हे पहा, जो पाण्याच्या वरती जे आलेत ते पहा असे काळे पडलेले आहेत, त्याच्यामुळं भरपूर पाणी ठेवायचं. तर आता मी हे चिप्स सगळे एकाच भांड्यात काढून घेते, कारण ह्या भांड्यात मला चिप्स शिजवायला पाणी ठेवायचं आहे, कारण मी उकळत्या पाण्यात घालणार आहे. आणि चिप्स आपण थंड पाण्यातही घालू शकतो, पण काय होतं असं आपण थंड पाण्यात भरून ठेवलं तर मग याला शिजायला मात्र वेळ लागतो, म्हणून हे आपण असे काढून घ्यायचे. आणि पाणी अर्ध पातेलं पाणी आता मी एवढे सगळे चिप्स मी एकाच पातेल्यात शिजवणार आहे, तर याच्यात मी अर्ध पातेलं पाणी गरम करायला ठेवणार आहे. तर हे पहा, अगदी मस्त असे झालेले आहेत आणि असे फुललेलेही आहेत. तर हे गरम पाण्यात घातल्यानंतर हे सगळे चिप्स एकाच याच्यात बसतात. तर आता आपण याच्यात पाणी उकळत ठेवूया. तर आता आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर पाणी जरासं गरमही झालेलं आहे. तर याच्यात आपण आता एवढीशी मी तुरटी घालते, कारण तुरटी ही जास्त घालायची नाही, नाहीतर मग चिप्स आपले लाल पडतात. आणि आता मी याच्यात नाश्त्याचे 3 चमचे असं मीठ घालते, कारण मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण हे पाणी सगळं जास्त आहे तर हे पाणी सगळं ओतून जाणार आहे, त्यामुळे चिप्सला मीठ कमी लागतं. आणि आपले जेवढे चिप्स आहेत तेवढे त्याच्या प्रमाणावर आपण मीठ घालायचं. तर आता उकळी यायला लागलेली आहे, तर आपण याला आता झाकून ठेवूया. तर 5 ते 10 मिनिटांनंतर पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. हे तुरटी घातल्यानंतर आपण असं पांढरसर जरासं पाणी होतं, तर आता हे वेफर्स मी याच्यात घालून घेते, कारण हे मी पातेल्यातून काढल्यानंतर पाण्यात नाही घातलेले, तर असे वर ठेवले तरी आता काळे नाही पडत हे, कारण आपण रात्रभर त्याला पाण्यात ठेवलेले. तर आता आपण हे सगळे याच्यात घालून घेऊया. वेफर्स कितीही असले तरी फक्त एक लक्षात ठेवायचं की वेफर्स बुडेपर्यंत आपण याच्यात पाणी घालायचं, कारण पाणी मोजायची गरज नाही लागत, वेफर्स बुडेपर्यंत घालायचं.
तर हे पहा, याच्यात मी वेफर्स घातलेले आहेत. तर आता याला खालीवर वगैरे आपल्याला करायची गरज नाही. तर आता याला उकळी येईपर्यंत आपण असं झाकून ठेवूया.
तर हे पहा, 8 ते 10 मिनिटांनंतर परत याला उकळी यायला लागलेली आहे. तर आता मस्त उकळी आलेली आहे. तर हे पहा, आता आपण वेफर्स एकदा असे खालीवर करून घ्यायचे आणि वेफर्स आपले आता शिजलेले आहेत. तर त्याचा पहा रंगही पूर्णतः ट्रान्सफर झालेला आहे. खळखळ उकळी जरी नाही आली तरी वेफर्सचा रंग पाहूनच आपल्याला समजतंय की हे पहा असे तयार झालेले आहेत. तर आपण असं तोडून पाहायचं, जास्त याच्यापेक्षा आपल्याला तर शिजवून द्यायचे नाही. तर आता आपण गॅस बंद करूया, कारण याच्यापेक्षा जर जास्त शिजले तर मग त्याचे तुकडे पडतील.
आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्हाला दुसरी एक ट्रिक दाखवते की असं फक्त नखानं असं तोडून पाहायचा, लगेच असं तुटल्या जातो आणि पूर्णतः रंगही याचा चेंज होतो. तर हे पहा, आणि असे चिप्स पाण्यात खळखळ मोकळे मोकळे खेळले पाहिजेत, म्हणजे कसं अगदी चिकटही होत नाहीत आणि अगदी पांढरे शुभ्र उठतात. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यातलं पाणी काढूया. चिप्सचं पाणी मी एकदम सगळं काढण्यासाठी आपली भांड्याची जाळी घेतलेली आहे, ही पहा. तर भांड्याच्या जाळीवर एक पातळसं असं कपडा घालायचा आणि सगळे चिप्स आपले भांड्याच्या जाळीत असे ओतून घ्यायचे. ही डायरेक्ट मी बेसिनमध्येच मांडलेली आहे, म्हणजे आपल्याला उचलायला नको. तर आता आपण याच्यात चिप्स ओतूया. तर हे पहा, याच्यातलं मी एक्स्ट्राचं पाणी वरचं एका तांब्याच्या साहाय्यानं काढून घेतलेलं आहे, कारण उचलायला जड जातं म्हणून. आणि आता असं ओतून घ्यायचं. एखाद्या कॉटनच्या कपड्यानं आपल्या किचन कपड्यानं धरायचं.
तर हे पहा, सगळे चिप्स मी असे चाळणीत ओतून घेतलेले आहेत. तर आता याला थंड होईपर्यंत आपण असंच ठेवूया, कारण आपल्याला थंड झाल्यावर मग हे सुकवायला घेऊन जायचे. तर याला मी कडकडीत उन्हात असं टेरेसवर सुकवणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर मग फॅनच्या हवेलाही सुकू शकतात, पण काय होतं, कडकडीत उन्हात जर वाळले तर अगदी एका उन्हात चकचकीत असे पापड आपले तयार होतात. आणि उन्हात वाळलेल्या चिप्सला पापडला कधीही एक जाळी वगैरे लागत नाही, म्हणून एक ऊन असं देऊन घ्यायचं.
तर हे पहा, चिप्स चांगले आपले असे सुकलेले आहेत. तर कडक मी एकाच उन्हात असे, कारण घालतानाही मी उन्हातच सुकत घातलेले आणि एकाच उन्हात कडक असे सुकवलेले आहेत. तर डबल मी घातलेले नाही, कारण गावाकडं ऊन असं भरपूर पडतं. तर एकाच उन्हात अगदी कुरकुरीत असे तयार होतात आणि अगदी असे पांढरे शुभ्र आपले 5 किलो बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. तर आता आपण हे तळून पाहूया, अगदी छान पांढरे शुभ्र होतात. आता तेल गरम झालेलं आहे. तेल कसं एकदम कडकही नाही आणि एकदम थंडही नाही, असं मध्यम असं गरम करून घ्यायचं, कारण चिप्सला जास्त गरम तेल असं लागत नाही. असे बघा, तर टाकूस तरच पहा किती मस्त असे छान फुलून वर आलेले आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र असे.
तर असेच आता मी थोडेसे चिप्स अगदी तळून घेते. तर चिप्स आपले तळून झालेले आहेत आणि अगदी खुसखुशीत असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर हे पहा, कच्चे चिप्स आपले एवढाले आहेत आणि तळलेले मात्र असे मोठे मोठे झालेले आहेत. हे तुम्हाला आता जरी थोडेसे तेलकट वाटत असले तरी कुठलाही वाळवणाचा पदार्थ ताजा केल्या केल्या, कारण 1 ते 2 महिने असं तेल धरल्यागत दिसतो आणि नंतर याला अजिबात तेल धरत नाही. तर अगदी खुसखुशीत असे चिप्स आपले खाण्यासाठी तयार आहेत. तर आजची चिप्सची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.